श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पितृपक्षाचा एक आठवडा शिल्लक, पितृदोष कसा ओळखावा, उपाय कोणते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पितृपंधरवड्यात श्राद्धविधीसाठी तसेच पितृदोष निवारण्यासाठी 15 दिवस मिळतात. त्यापैकी एक आठवडा संपत आला, उरलेला कालावधीत दिलेले उपाय अवश्य करा. एक आठवडा संपत आला आहे. या काळात अनेकांनी आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्धविधी केले असतील तर काही जण येत्या आठवड्यात करणार असतील, पण ते करूनही पितृदोषाचा प्रभाव कमी झाला नाही असे जाणवते का? त्यासाठी मुळातच पितृदोष कसा ओळखावा आणि त्याचे चिन्ह दिसत असल्यास त्यावर अचूक उपाय कोणते करावेत ते जाणून घेऊया. पितृपक्षातील 15 दिवसात आपले पूर्वज अर्थात पितर आपल्या वंशजाच्या भेटीसाठी पृथ्वीलोकात परत येतात अशी आपली श्रद्धा असते. आपल्या पितरांना गती मिळावी म्हणून आपण श्राद्ध करतो, दानधर्म करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो, काक स्वरूपात घेऊन त्यांनी प्रसाद ग्रहण करावा असे विनवतो. मात्र तसे झाले नाही तर पितर आपल्यावर नाराज तर नाहीत ना, या विचाराने संशय होतो. या संदर्भात पुढील माहिती तुम्हाला उपयोगी पडू शकेल. पितृदोष दूर करण्यासाठी पितृपक्षाच्या काळात श्राद्धविधी केले जातात. मात्र तसे करूनही पितृदोष दूर झाले नाही हे कसे ओळखावे तर घरातील व्यक्ती सतत तणावाखाली असते, अथक प्रयत्न करूनही व्यवसायात नुकसान होते, करिअरची वाढ थांबते, वैवाहिक जीवनात संघर्ष वाढू लागतो, तरुण तरुणीच्या विवाहात अडथळे येतात, जेवणात केस येणे, दगड येणे, अन्न कुजणे ही लक्षणे देखील पितृदोष दर्शवतात. तसेच स्वप्नात पितरांचे दर्शन घडते, परंतु स्वप्नातही ते नाराज दिसतात, रडताना दिसतात. यामुळे आर्थिक परिस्थिती ढासळते आणि घरावर नैराश्य पसरते. कोणतेही शुभकार्य सुरू करायला गेल्यास अडथळे येऊ लागतात. शुभकार्याच्या दिवशी घरात वाद, भांडणं, तंटा सुरू होते, मारामारी सुरू होते किंवा काही अशुभ घटना घडू लागतात. आनंदाचा प्रसंग दुःखात बदलतो, मुले होण्यास अडचणी येऊ लागतात. पितृदोषावर श्राद्ध काळात करायचे उपाय, करण्याचे उपाय अशी लक्षणे माणसाच्या जीवनात दिसू लागल्यास पितृदोष आहे असे समजावे. अशा परिस्थितीत पितरांना लवकरात लवकर प्रसन्न करण्याचे उपाय करावेत. दान करा. गोदान अर्थात गायीचे दान करा आणि ते शक्य नसेल तर गायीला नियमितपणे चारा पाणी करा. पितरांच्या शांतीसाठी विधी करा. कावळ्यांना तसेच गायीला अन्नदान करा. भगवान शंकराचे ध्यान करताना ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा रोज जप करा.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की पितृपक्षाचा एक आठवडा शिल्लक पितृदोष कसा ओळखावा, त्यामध्ये उपाय कोणते करावेत, ही संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल किंवा व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.